नमस्कार, मी ॲडव्होकेट प्राची कोलासो, माजी नगरसेविका, वसई विरार शहर महानगरपालिका. माझ्या संपूर्ण 5 वर्षाच्या कालावधीमध्ये उपसभापती महिला बाल कल्याण समिती हे पद मला आपले अप्पा यांनी दिलं होतं. एक महिला म्हणून मला तिथे काम करताना महिला बाल विकास समितीच्या बऱ्याचशा स्कीम्स आम्ही त्यामार्फत राबवल्या. त्या स्कीमचा लाभ घेणारे जवळजवळ लाखाच्या आसपास लोक आहेत. मग त्या स्कीम्स असतील, आधार माया स्कीम असेल किंवा कॅन्सरग्रस्त महिलांना एक रकमी 25,000 रुपये ही रक्कम दिली जात असेल, अशा बऱ्याचशा महिलांनी या संपूर्ण स्कीमचा लाभ घेतला. त्याच पद्धतीने विधवा स्त्रियांची जी मुलं आहेत त्या मुलांच्या शिक्षणासाठी अर्थसहाय्य महानगरपालिकेतर्फे दिलं गेलं. ह्या सगळ्या ज्या स्कीम्स आहेत त्या आपले अप्पा, प्रथम महिला महापौर सौ प्रवीणाताई ठाकूर, सर्व नगरसेवकांनी मिळून ह्या तयार केलेल्या होत्या की जेणेकरून ह्याचा सर्वाधिक लाभ आपल्या विभागातल्या स्त्रियांना मिळाला पाहिजे. स्त्रियांना आर्थिक मदत तसंच त्यांना पुढे जाण्यासाठी जी काही आवश्यक मदत आहे ती दिली गेली पाहिजे. याच पद्धतीने बचत गटांना जे विविध प्रकारे अर्थसहाय्य दिलं गेलं किंवा त्यांना वेगवेगळ्या ठिकाणी गार्डन्स असतील तिकडे त्यांना काम करण्याची संधी दिली गेली. महिला बचत गटाच्या माध्यमामधून या सर्व स्त्रियांना पुढे आणण्याचा एक चांगला प्रयत्न बहुजन विकास आघाडीने केलेला आहे. आणि महानगरपालिकेचं जे व्यासपीठ आहे त्याचा अतिशय चांगल्या पद्धतीने उपयोग बहुजन विकास आघाडीने केलाय की जेणेकरून इकडचे जे नागरिक आहेत त्यांना जास्तीत जास्त फायदा होईल. ह्याचं कारण असं आहे की मुळात आम्ही सगळेच इकडचे स्थानिक आहोत. वसई असेल किंवा पालघर असेल, या संपूर्ण क्षेत्राच्या काय समस्या आहेत, तिकडे काय लोकांच्या गरजा आहेत, हे फक्त आम्ही आणि आम्हीच जाणू शकतो. हे जे इलेक्शनच्या वेळेला बाहेरून लोक येतात किंवा आज कोणतरी एखाद्या पक्षाचा नेता येतो, माजी मुख्यमंत्री येऊन उभा राहतो, कोणतरी केंद्रातले पंतप्रधान येतात किंवा डिफेन्स मिनिस्टर येतात, यांना इकडच्या समस्या माहीत नाही. या ज्या समस्या आहेत, इकडच्या स्थानिक लोकांच्या ज्या गरजा आहेत, त्या फक्त बहुजन विकास आघाडी हा पक्ष आणि अप्पा हेच जाणून आहेत आणि त्यांना जास्तीत जास्त या समस्या निवारण करण्याचा आमच्याकडून सतत प्रयत्न चाललेला असतो. विशेष करून मी सांगू इच्छिते की करोनाच्या काळामध्ये बहुजन विकास आघाडीचेच कार्यकर्ते फक्त कार्यरत होते आणि ते जेवण पोचवणं असेल, अन्नधान्य पोचवणं असेल, हॉस्पिटलची सुविधा उपलब्ध करून देणं असेल किंवा रुग्णवाहिका किंवा शववाहिका या ज्या गोष्टी आहेत या सगळ्या उपलब्ध करून देण्याचं अगदी 100% काम बहुजन विकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी केलं. मग लसी ज्या लोकांपर्यंत पोहोचवणं ज्या वेळेला गरजेचं होतं, निरनिराळ्या ठिकाणी कॅम्प्स घेऊन त्या लसी पोहोचवल्या गेल्या आहेत. हे संपूर्ण काम आज बहुजन विकास आघाडीनेच केलेलं आहे. ह्याच्या व्यतिरिक्त कोणताही पक्ष इथे आलेला नाही. आणि त्याकरता मी आपल्याला नम्र विनंती करते की बहुजन विकास आघाडीला या आपल्या लोकसभेच्या इलेक्शनमध्ये आपले खासदार आपले स्थानिक असले पाहिजेत, आपल्याकडून गेलेले पाहिजेत आणि हे आपले जे राजेश पाटील आपले जे उमेदवार आहेत त्यांना भरघोस मतांनी आपण निवडून द्यावं, हीच मी आपल्या सर्व मतदारांसमोर नम्र विनंती करते. धन्यवाद.